केसर आंबा कसा ओळखायचा ते पाहूयात. साल पातळ, हलक्या सुरकुत्या, वेगळा सुगंध, रंग गडद केसरी आणि गोड चव. मिठाई, डेझर्ट किंवा थेट खाण्यासाठी वापरू शकतो. पैरी किंवा पायरी आंबा घट्ट गर, सौम्य आंबटपणा, तंतुमय रसाळ, मुख्यतः आमरससाठी वापरतात. हा चवीला गोड आंबट असतो. राजापुरी आंबा मोठ्या आकाराचा, पिवळा, नारंगी, लाल रंग, गोड व फुलांचा सुगंध, लोणच्यासाठी प्रसिद्ध आणि कच्चा आंबा हे लोणचे आणि मुरंब्यासाठी वापरला जाऊ शकतो. वनराज आंबा चमकदार पिवळा रंग, गोड आंबट चव, उत्तम शेल्फ लाईफ. हा आंबा कमी साखर आणि हलकी आम्लता असल्याने डायबेटिक लोकांसाठी योग्य. दशहरी आंबा लांबट, अतिशय गोड, लवकर पिकणारा, टिकाऊ. हा आंबा cake, pie, ice cream, pudding, sauce किंवा कच्च्या अवस्थेत आम पापडसाठी अतिशय उत्तम आहे. हापूस आंबा म्हणजेच अल्फान्सो सर्वात प्रचलित हा आंबा आहे. वरच्या बाजूने फुगीर, देठ खोल, साल पातळ, नैसर्गिक सुगंध आणि आतून केसरी रंगाचा गर. हा आंबा आमरस किंवा थेट खाण्यासाठी वापरला जातो. लंगडा आंबा पिकल्यानंतरही हिरवा, पातळ साल आणि अतिशय गोड. ह्याचा वापर थेट खाण्यासाठी केला जातो, कारण की हा एकदम रसाळ असतो. तोतापुरी आंबा लांबट, पोपटाच्या चोचीसारखा शेवट, गुळगुळीत साल आणि रसाळ. हा अनेक ठिकाणी वापरला जातो, जसं की ज्यूस, स्मूदी, मिल्कशेक, योगहट, बर्फी अशा वेगवेगळ्या प्रकारे हा आपण आंबा वापरू शकतो. सिंदुरा आंबा फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे दिसतो आणि शेक, पल्प यासाठी वापरला जातो. चवीला हा गोड आणि आंबट असतो. हिमसागर आंबा शेक, मिष्टांसाठी वापरला जातो. याला अतिशय गोड चव असते. मालदा आंबा हा कच्चा असताना चटणीसाठी प्रसिद्ध आहे. थेट खाण्यासाठी देखील छान आहे. गोड आणि आंबट ह्याची चव आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11 ते 12 वेगवेगळ्या प्रकारचे आंबे पाहिले, त्यांचा वापर कसा करायचा हे देखील पाहिले. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत शेअर करा.